नमस्कार मंडळी, आज आपल्याला palakachi bhaji करायची. आपल्या शेतातली काढून घेऊ. भाजी आता आपण खुडून घेऊ अशी. विकतच्या भाज्यावर पाणी मारलेलं असतं. भाजी घरी आणून तर लगे खराब होती. आपल्या घरची भाजी बघा कशी किती छान हिरवीगार दिसते. हे झाले आपले आता भाजी खुडून. आता आपली भाजी काढून झाली, आता धुवून घेऊ स्वच्छ पाण्याने. हे झाले आपले आता भाजी धुवून. आता थोड्या शेंगा फोडून घेऊ आपण भाजीला. आंबळ उंबळ शेंगदाणा थोडं भाजून टाकलं म्हणजे चव येते. शेंगदाणा फोडून झालेत, आता तवा चुलीवर ठेवून घेऊ भाजून घ्यायला. आंबळ उंबळ भाजू शेंगदाणा. शेंगदाणा भाजलेत, आता शेंगदाणा काढून घेऊ तव्यातलं. आता चूल मोकळी तवर कढई ठेवून घेऊ आपण भाजी कापूस तर, म्हणजे पाणी ओतते थोडं त्याच्यात. आता भाजी धुवून घेतलेली, आता आपण कापून घेऊ शिजायला घालायला. बारीक कापून घेऊ जरा म्हणजे शिजते.
आता भाजी टाकून घेऊ शिजायला आपण, म्हणजे आपलं कुटायचं हे होस तर मिरच्या शेंगदाणा तर शिजून निघत. आता थोडी डाळ टाकून घेऊ. आता कसं आहे, कुणाला तुरीची आवडते, कुणाला मुगाची आवडते. आता आम्ही हरभऱ्याची डाळ घेतली बघा टाकायला. थोडं हलवून घेते म्हणजे डाळ खालीवरी होईल. आता भाजी टाकून घेतली. आता आपलं कुटायची मिरची शेंगदाणं कुटूस तर भाजी शिजून निघते चांगली. आता थोडा लसूण सोलून घेऊ बघा, पाच सहा पाकळ्या. फोडणीसाठी मी दोन तीन पाकळ्या सोलून ठेवते लगेच. मिरची आता थोडी टाकून घेऊ देठ काढून कुटायला. मिरचीचं काय नाही, आपल्या आपल्या चवीने टाकायचे बघा. आमच्यात नाही तिखट आवडत, मग थोड्याच मिरच्या घेतल्यात. मिरचीपुरतं मीठ टाकून घेऊ थोडं. आता मिरची घेऊ कुटून आधी. आता शेंगदाणा बी ह्याच्यातच टाकून घेऊ बघा मिरचीत. घेऊ कुटून ह्याच्यातच, मिक्स होतंय म्हणजे. आबड धोबडच कुटायचे. आता कुटून झालंय, घेऊ काढून. आबड धोबड शेंगदाणा लागतात भाजीला, चव येते म्हणजे. आता ह्या लसणाच्या दोन चार पाकळ्या लगेच मोडून घेऊ बघा फोडणीसाठी. आता भाजी शिजली, आता पाणी त्याच्यातलं ओतून काढू आणि लगेच हटून फोडणी देऊ त्याला. आता चांगली शिजली भाजी. आता थोडं पीठ टाकून घेऊ भाजीला. आता कोणी ज्वारीचं टाकतं, कोणी डाळीचं टाकतं. मी आता डाळीचंच घेतलंय बघा.
डाळीचं पीठ आवडतं आम्हाला. आता मिरची शेंगदाणा कुटलेलं सगळं टाकून घेऊ त्याच्यात, म्हणजे हटून निघन सगळं भाजी बरोबर मिक्स होतं. असे हटून घेतले म्हणजे भाजीचा एकजीव होतो, खमंग लागते भाजी. सगळं मिक्स केलं आता ह्याच्यात. आता ह्याच्यात मिरची तळायची नाही, काय नाही काय नाही, सगळं एकत्र केलं. तर नुसती फोडणी द्यायची. आता भाजी हटून झाली. आता ह्या भाजीचं पाणी काढलेलं त्याच्यात आपण ओतून घेऊ, म्हणजे फोडणीला टाकायला. आता फोडणीसाठी कढई ठेवून घेऊ चुलीवर. आता फोडणीला तेल टाकून घेऊ, लसूण टाकून घेऊ तेलात लगेच. त्याला काय नाही दुसरं फोडणीला तर फक्त लसूण टाकायचं. लसूण चांगला लाल झाला, आता भाजी टाकून घेऊ फोडणीत. हे बघा आता किती भाजी चांगली झाली. आता भाजीचं काही नसतं एवढं शिजायला, थोडी चटचटली की झालं भाजीचं. एवढं कडायचं ह्याचं काही नसतं एवढं. आता घेऊ भाजी काढून. आता शिजली भाजी. ही झाली आपली palak bhaji आणि भाकरी. आणि कोणाकोणाला आवडला असेल त्यांनी नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि या जेवायला.